मोहोळ तालुका शिवसेना आणि शिवसेनेचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीने काश्मीर पहलगाम येथे झालेला पाकिस्तानी दहशतवादी हल्ला आणि विशेषतः तो हिंदू धर्म विचारून केला जाणारा हा भ्याड हल्ला, याचा निषेध व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं मोहोळ पोलीस स्टे- मोहोळ पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. सर्वप्रथम शिवसेना उपजिल्हा प्रमुख या नात्याने या ठिकाणी मी जो कालचा भ्याड हल्ला झाला त्याचा या ठिकाणी निषेध नोंदवतो. जे पर्यटक सहलीचा आनंद घेण्यासाठी काश्मीरला गेले होते त्या सत्तावीस अशा निष्पाप अशा पर्यटकांवरती पाकिस्तानी दहशतवादी यांनी त्यांचा धर्म विचारला आणि हिंदू धर्म सांगितल्याबरोबर कुठल्याही पद्धतीचा पुढचा मागचा विचार न करता त्यांच्यावरती अत्यंत निर्घृणपणे अशा गोळीबार केला. त्याच्यामध्ये अनेक लोक मृत्युमुखी पडले तर काही लोक जखमी झाले. अशा जखमी लोकांना, जे महाराष्ट्रातील पर्यटक आहेत, अशा जखमी लोकांना तत्कालीन मुख्यमंत्री, सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी महाराष्ट्रामध्ये आणण्याचा एक धाडसी निर्णय त्या ठिकाणी घेतला आणि काश्मीरमध्ये गेले. जात असताना खून के बदले में खून अशा पद्धतीचा त्या ठिकाणी एक धाडसी वक्तव्य एकनाथजी शिंदे साहेब त्या ठिकाणी करून आले. येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेच्या वतीनं जशास तसं उत्तर देण्याचं काम या ठिकाणी केलं जाईल.